भार आज यांचे ही जाण्यास सजद्दा भाई यांच्या शुभ हस्ते आणि त्याचप्रमाणे राहुलजी सल्लोचकर उमेशजी शाह त्याचप्रमाणे इन्कम टॅक्स अमेरिका वाघमोडे साहेब यांच्या सगळ्यांच्या शुभास उद्घाटन तुम्ही आज पुण्यामध्ये जो केलेला आहे त्याच्यापेक्षा कित्येक पटीने मोठा एक्सपो हा भारतातल्या नाही तर परदेशातल्या सगळ्या इंडस्ट्रीज आणि मोठ्या मोठे होलसेलर यांना एकत्र करून हा एक्सपो करावा की जेणेकरून पुणे शहरात हार्डवेअरचा बिझनेस मोठ्या प्रमाणात वाढेल कारण पुणे शहर वाढत चाललेलं आहे आणि पुणे शहरात बिझनेस हब हो। होण्याची फार मोठी शक्यता काही नाही चांगलीच जागा आहे जा त्यामुळे या इंडस्ट्रीचा जरूर लोकांना एक्सपोचा जरूर फायदा होईल या एक्सपोला पुणे व्यापारी महासंघातर्फे हार्दिक शुभेच्छा थँक्यू शहा भाजप व्यापारी आघाडी पुणे आज एक्सप्लो कोर म्हणजे हे बोरा समाज म्हणजे मी जे आज हे इथं मोठं एक्झिबिशन केलेलं आहे ते माझं त्यांनी बोलवलं त्या एक्झिबिशनमध्ये वाघमारे साहेब रामतासाहेब राहुल किर्लोस्कर यांचे हस्ते व माझे हस्ते त्यांनी जे ओपनिंग केलं त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप धन्यवाद म्हणतो ज्या हिशोबाने हे खोरा समाज म्हणजे करत इथं इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट जे मी बघितला आणि आम्ही बघतो आहे आणि ज्या हिशोबाने हे लोक पुढं त्यांचं डेव्हलपमेंट करताय तर त्यांना माझ्यातर्फे आणि भाजप व्यापारी आघाडी खूप शुभेच्छा जय हिंद जय महाराज हे झालेलं आहे जर मी सगळ्यांना आव्हान करतो सगळ्या कुणाकऱ्यांना मी आव्हान करतो की या तुम्ही एक्सपोमध्ये यावे आणि बघावे की आमचा जे दाहूदी खोरा जे समाज आहे जे कम्प्लिटली बिझनेस कम्युनिटी आहे त्यांचे केवढे डायव्हर्सिफाईड बिझनेस आहेत आणि या एक्सपोचा उद्देश आहे की आम्हाला दाखवायचं जगाला की आमचे फक्त जे लोकांचा कन्सेप्ट असतो की दाऊदी बोरा कम्युनिटी फक्त हार्डवेअर आहे पण इकडे तुम्हाला हार्डवेअर नाही भेटणार तुम्हाला इकडे मॅन्युफॅक्चरिंग भेटणार आहे आणि आमचे एक नवीन ड्रेन आता सुरू केलेलं आहे सैदासाहेबांनी हे सगळ्यांनी आता ट्रेडिंगमधनं सगळ्यांनी मॅन्युफॅक्चरिंगकडे जावं का त्यासाठी आम्ही हे पाऊल घेतलेलं आहे आणि ते आमचं मेन उद्देश आहे की आम्हाला सगळ्यांना हे संदेश द्यायचं आहे की आता इथे आपण सांगतो की वी आर द चेंज इज परमनेंट इट्स अ व्हेरी कॉमन सिंग आहे प्रेंजी हे द चेंज हॅज टू बी दॅट परमनेंट सो so आता, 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 आता ते तुमचं रेंट सेटर आहे की तुम्ही आता फक्त व्यापारी आहे ते आता तुम्ही एक पाऊल पुढे या आणि आता तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग जवळ या जो कंपनी असतो या सनिच कंपनी मेनली या कुटुंबली कुपुरान इट कम्प ऑफ टायकल त्या बाबेश इज ऑल ओव्हर द वर्ल्ड या द वन ऑफ द बेस्ट शेटिंग कंपनी इन इंडियाची सुरुवात पाचगणीला महाबळेश्वरच्या सेजनी झालेली आहे आणि आता आम्ही ऑल इंडिया आणि अठरा देशांमध्ये पण याचे प्रोडक्ट्स जे आहेत ते आम्ही एक्सपोर्ट करतो सध्या आम्ही फ्रूट कसेस सिरप कन्फेक्शनरी जॅम आणि मपलिंग सिरप आणि बेकरीशी रिलेटेड जे प्रोडक्ट्स आहेत ते आम्ही तयार करतो आहे आणि सगळीकडे त्याचं डिस्ट्रीब्यूशन करतो आहे ब्रांड नॉन एल्कोहलिक है वी आर ट्वेंटी फाइव ईयर्स ओल्ड दुबई बेस्ड कंपनी हमारा अभी इंडिया में वेबसाइट भी है हमारे आउटलेट्स भी है और हम टारगेट कर रहे हैं कि हर स्टेट में अभी विद इन वन ईयर हमारे हर स्टेट में हर आउटलेट होके